पंधरा तारीख सोळा आणि सतरा अठरा तारखे सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे. मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज पंधरा सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखीन जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे रात्री पडणार आहे दुपार अडीच तीनच्या नंतर हे देखील येणार आहे. म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र. आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय. मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तर तुम्हाला सांगू इच्छितो हे परतीचा पाऊस आहे मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो. मग कोणता भाग सुटलेला होता? अहिल्यानगर सुटलेला होता. बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता. कडाशीचा काही भाग सुटलेला होता. तर त्या भागाला आज देखील खूप पाऊस सोळा सतरा आणि अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे. आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे? म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धाराशिव जिल्हा. ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या? म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीसच्या नंतर काय होईल? थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीसपासून. पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे? मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे. पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं त्यांचं सोयाबीन काढायला असेल उडीद काढण्यात चालू तुम्ही काय करायचं? दुपारी दोन पर्यंत काढायचं वरी ढिगल मारायचा व एक घंटा वाळला की लगेच झाकून ठेवायचं. अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल. त्याच्यानंतर आपण काय करू? पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कुडाळा ते म्हणजे सातारा जिल्हा अहिल्यानगर नाशिक जिल्हा ह्या पट्ट्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे आज म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणार आहे विजेच्या कडकडासह पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे विजा अशा असतील की ह्या विजा कडकड वाजणार नाहीत. असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तशा विजाचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करायचं ह्या चार दिवस जरा सतर्क करायचं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे. जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे? नद्याला पाणी येणार नद्याला पूर येणार त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल माजलगावच्या तळ्याचं देखील पाणी सोडावं लागेल. त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवा.